आता ज्याच्यासाठी आम्ही इथे आलो आहोत त्या परीक्षेसाठी खूप उत्सुक आहात, हो ना? आणि इथे उन्हातही तुम्हाला सगळ्यांना बसायला लागतंय, त्यामुळे मी फक्त 2 मिनिटात तुम्हाला एवढंच सांगेन की ही परीक्षा घेण्याचं आमचं उद्दिष्ट त्याच्या मागचं असं आहे की दहावीला गेल्यानंतर काही मुलांना कळतं की अरे आपल्याला हा विषय अवघड जातोय, आपल्याला गणित अवघड जातंय, आपल्याला विज्ञान अवघड जातंय, किंवा आपल्याला इंग्लिश कळतच नाही, ग्रामर येतच नाही इंग्लिशचं. तर या ज्या आपल्यातल्या ज्या कमतरता आहेत तर त्या कशातल्या आहेत, कुठल्या विषयातल्या आहेत, भाषेतल्या आहेत, ग्रामरमधल्या आहेत का सांख्यिक आहेत, हे सगळं या परीक्षेमधनं आपल्याला कळतं. त्याबरोबरीनेच आपण कशामध्ये जास्त चांगले आहोत, आपला जास्त कल कुणीकडे आहे, ह्या दोन्ही गोष्टींची निरीक्षण या परीक्षेमुळे होतं. आणि त्याचा उपयोग काय होईल की तुम्ही ज्या विषयात कमी आहात तर त्याच्यावर जर तुमच्या शाळेने सरांनी भर देऊन तुमच्याकडनं त्या विषयाचा अभ्यास करून घेतला तर तुम्हाला दहावीचा अभ्यास पुढे मग जास्त सोपा जाईल. या दृष्टीने आम्ही ही नववीत असतानाच लवकरात लवकर तुमची चाचणी घेतोय की तुम्हाला पुढे 6 महिने तुमच्या तयारीला दहावीच्या जास्त वेळ मिळेल. आणि या सगळ्याचा हा पेपर सोडून झाला, मनापासून पेपर सोडवा, ताण घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, अतिशय मोकळ्या मनाने पेपर सोडवा. फक्त पेन्सिल जवळ ठेवायची आहे, बाकी काहीही स्वतःजवळ ठेवायचं नाहीये. शांतपणे विचार करा आणि छान पेपर सोडवा. तुम्हाला सगळ्यांना ऑल the best.
तर तुम्हाला त्याचं उत्तर बरोबर येईल. थोडासा वेळ द्या, घाई करू नका. आणि आपण काय करायला पाहिजे हे या परीक्षेतून तुम्हाला पुढे कळणार आहे. त्याच्यासाठी पण नंतर वर्ग होणार आहे, जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा. तेव्हा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.